छेद नऊ गुणिले एक छेद दोन बरोबर किती?
आई, मला लय कंटाळा आलाय, चल ना आपण काहीतरी खेळू.
गणित बघून कंटाळा आलाय. काय खेळायचं बरं? जाऊ दे, चल थोड्या वेळ सुट्टी घेऊ. चल काय खेळायचं सांग.
आपण उखाणे खेळायचे.
आता तू तुला उखाणे येणार आहेत का जानू?
येतात मला.
बरं चल म्हण.
मी नाही घेत, मला नाही येत, मी आहे साधी बसायला गादी, टिंब टिंब रावांचे नाव घेते तुझ्या आधी.
हम्म हम्म लय छान उखाणा घेतला ग, कुठं शिकली?
आता तू घे.
कुठं शिकली उखाणा?
अं, आमच्या शाळेत आहे ना हळदी कुंकवाला लई माता आलत्या, मग त्यांनी प्रत्येकाने वेगवेगळा उखाणा घेतला, मग मी त्यांचेच चोरून आणले.
डायरेक्ट चोरले होय. बर चालतंय, मी पण घेते आता बघ.
हम्म.
हम्म, जमतोय का सांगा मला. भारतीय संस्कृती, गोठ्यात गावरान गाय, घरात हसणारी माय, अंगणात हिरवीगार तुळस, अंगणात हिरवीगार तुळस, मंदिराला शोभेल असा कळस, अमोलरावांचं नाव घ्यायला मला कधीच येत नाही आळस.
खूप छान घेतला ग. आता माझी बारी हा. बे एक बे बेदुने चार, बे एक बे बेदुने चार, टिंब टिंब रावांचे नाव घेते.
बर चालतं घे.
आई अभ्यास घे आता, नाहीतर पप्पा देतील मार. आता एकतर उशीर झालाय फार.
अरे वा वा वा, अरे वा वा वा, म्हणजे तू खेळायला तूच लाव आणि मार तूच बसव. छान आहे रे बाबा तू, वेल डन वेल डन.
आता तुझी बारी, आता तू घे.
<laughs> हम्म आता मी पण बेचच पाडा म्हणते मग. आणि काय, बे एक बे बे दुने चार, बे एक बे बे दुने चार, अमोलरावांचं नाव घेऊन सांगते, रामेश्वरी लई चपर चपर करती, देऊ का तुला मार? हम्म
आता माझी बारी हा.
हम्म
शेतकऱ्याने शेतात पेरले गहू, लग्नच नाही झालं तर कोणाचं नाव घेऊ?
हम्म कोण म्हणलं तुला घे, तुलाच लय हाऊस. बर बर चालतंय, तुझ्यासाठी घेते एक नाव आता.
आता तू घे.
चल. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, अमोलरावांचं नाव घेते तायडे तुझ्यासाठी खास.
खूप छान घेतला ग. आता माझी बारी हा.
हम्म घे घे. का अभ्यास करायचा आहे? अभ्यास बसून करायचंय का?
हम्म, आता मला आठवत नाहीये, मी आठवते हा तरी पण.
हम्म
कांद्याच्या वाफ्यात कांदे कापते बसून, टिंब टिंब रावांचे नाव घेते हसून.
हम्म अगो बाया, आता मी घेऊ का? लई छान छान उखाणे कुठून शोधून आणती, कुठून चोरून आणती काय माहिती, चोट्टीश आहे, लई चोरती उखाणे. आता बघ मी सांगते हा.
तुझा अभ्यास घेते सकाळ धरून इथं बसून बसून, तुझा अभ्यास घेते सकाळ धरून इथं बसून बसून, तुझे उखाणे ऐक अमोलरावांचं नाव घेते, तुझे उखाणे ऐकते गालातल्या गालात हसून हसून.
आता माझी बारी हा.
हम्म.
गावात गाव पिंपळगाव, गाव माझं पिंपळगाव, लग्न झाल्यावर घेईन माझ्या नवऱ्याचं उखाण्यात मी नाव.
अगं बया, आता मी घेऊ का?
हा.
उभे होते दारात लक्ष गेले आकाशात, उभे होते दारात लक्ष गेले आकाशात, टिंबटिंबांचा फोटो भारताच्या नकाशात.
अगं आई, भारताच्या नकाशात फोटो नसतात, गावांचे नाव असतात आणि नद्या नद्यांचं चित्र नसतं, नद्यांच्या रेषा वडलेल्या असतात निळ्या.
मग हम्म. असं असते काय? मी ऐकलं होतं अगं असलं उखाणं म्हणून घेतलं बाबा. बर, तुला येतो का अजून?
हम्म.
हम्म? बटाटा येतोय का?
बटाट्याला इंग्लिश मधून म्हणतात टोटो. टिंब टिंब रावांचं नाव घेते,
हम्म.
त्यांच्या हातात माझा फोटो.
अगं तू पाचवीला गेली, तुला बटाट्याला इंग्लिश मधून पोटॅटो म्हणतो एवढं येत नाही काय? काय असलं कसलं उखाणा आहे? होय,
अगं त्या आजीने घेतलेला असाच, मग मला वाटलं असंच असल.
बर बर चालतंय. आता मी कसलं घेऊ बाबा? हम्म.
आठव लवकर.
शिवाजी महाराजांची आणि जिजाऊंची जपायची आपल्याला संस्कृती, शिवाजी महाराजांची आणि जिजाऊंची जपायची आपल्याला भारतीय संस्कृती. अमोलरावांचे नाव घेते, अमोलराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. आता येते का तुला अजून येते? हरली ना, हरली ना. तर आमच्या उखाण्यांचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.